नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा माझ्या सर्व pregnant मैत्रिणींचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा विषय अतिशय छान आहे. थंबनेलवर तुम्ही पाहिलंच आहे की तुमचा एकोणीसावा आठवडा आणि हा कसा असणार आहे, तुमचं बाळ कसं आहे, तुम्ही कशा आहात, याच्याविषयी डिटेल्ड माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि चॅनलवर pregnancy series मी अठरा आठवडे पब्लिश केले आहेत, ते देखील बघितले नसतील तर नक्की बघा. आणि पुढे देखील प्रेग्नन्सीचे आठवडे असे व्हिडिओ विसावा, एकविसावा, चाळीस आठवड्यापर्यंत येत राहतील, तर ती सिरीज पूर्ण नक्की बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाच महिने ऑलरेडी संपलेले आहेत आणि आता बाळ छान मस्त डाळिंबाच्या आकाराचं झालेलं आहे. तुमचा बेबी बंप, तुमचं पोट आता छान मोठं व्हायला लागलंय आणि तुम्ही आकाराने वाढू लागला, त्यामुळे आता छानसे ट्रेंडी मॅटर्निटी कपडे घेण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे वॉर्डरोबमधले आता जुने गाऊन, जुने कपडे बदलण्याची वेळ आली आहे आणि आता नवऱ्याला सांगून छानसे नवीन मॅटर्निटी गाऊन खरेदी करायला हरकत नाही. मैत्रिणींनो, आता तुम्हाला हे जाणवेल की तुमच्या पायाची साईज देखील आता थोडीशी वाढू लागली आहे. हे का होतं माहिती आहे? आपलं गरोदरपणातलं जे हॉर्मोनल इम्बॅलन्स झालेला असतो किंवा संप्रेरकांमधील जे बदल आपल्या शरीरात झालेले असतात त्यामुळे पायाची हाडं पसरतात आणि पाय थोडासा ब्रॉड होऊ लागतो. त्यामुळे आता तुम्हाला कम्फर्टेबल शूज घेण्याची गरज आहे, शूज तुमचा बदलण्याची गरज आहे. ज्या वेळेला तुमची प्रसूती होईल, बाळ येईल, त्यावेळेला एक महिन्याच्या आतच पायांची सूज देखील पूर्णपणे निघून जाईल. आता तुमच्याकडे फक्त चार महिने शिल्लक आहेत, पाच महिने तुम्ही ऑलरेडी पूर्ण केलेले आहेत, म्हणजे गरोदरपणाचा अर्ध्याहून अधिक काळ तुमचा पूर्ण झालेला आहे आणि बाळ हातात घेऊन त्याचा लाड करण्याची खूप उत्सुकता, खूप घाई तुम्हाला लागलेली आहे, हे मी नक्कीच समजू शकते. कारण ही फेजच तशी आहे की आता थोडा काळ राहिला आणि तो काही लवकर सरत नाहीये. मैत्रिणींनो, आता तुम्हाला ज्याची उत्सुकता लागली आहे ना बाळाविषयी माहितीची, ती मी तुम्हाला सांगते. तुमचं बाळ आता साधारण पाव किलो वजनाचं म्हणजे अडीचशे ग्रॅम वजनाचं झालेलं आहे आणि त्याची लांबी जी आहे ती साधारण पंधरा ते सोळा सेंटीमीटरच्या आसपास, ॲव्हरेज लांबी ही पंधरा पॉईंट तीन सेंटीमीटरच्या आसपास झालेली आहे आणि त्याचा आकार आता डाळिंबासारखा दिसू लागलेला आहे. बाळाच्या चेतासंस्थेचा आता विकास होत आहे, ज्याने पुढे आयुष्यात त्याला जगाला समजून घ्यायला मदत होणार आहे. तसेच बाळाचे जे अवयव आहेत ते झपाट्याने वाढत आहेत आणि आता ते शरीराच्या प्रमाणात आहेत. म्हणजे जसा एक मोठा माणूस असतो ना प्रमाणबद्ध, तसं ते प्रमाणबद्ध आता तुमचं बाळ तयार झालेलं आहे. आणि पोटामध्ये आता त्याने मस्त पंचेस लाथा मारायला सुरुवात केलेली आहे, छानपैकी हालचाल करायला देखील सुरुवात केलेली आहे. या आठवड्यात बाळाच्या त्वचेवर एक स्निग्ध चिकट चीजप्रमाणे आवरण तयार झालेलं आहे, ज्याला वर्निक्स केसोसा असं म्हणतात. आणि हे जे आवरण आहे हे बाळाला जन्माच्या वेळेला जन्म होताना सुरकुत्या पडण्यापासून वाचवतं, म्हणजे बाळ आतमध्ये छान मऊ लुसलुशीत राहतं, त्याला जास्त सुरकुत्या पडत नाही. बाळांच्या फुफ्फुसांचा विकासही आता छान होऊ लागलेला आहे. या आठवड्यात किंवा या आठवड्याच्या आसपास डॉक्टर तुम्हाला एक अल्ट्रासाऊंड करायला सांगतील, ज्याच्यामध्ये बाळाची वाढ सामान्य आहे का, त्याच्या हृदयाचे ठोके, प्लासेंटाची स्थिती या सगळ्या गोष्टीवरून तुमची प्रसूतीची तारीख देखील ठरवली जाईल आणि ही सगळी माहिती तुम्हाला या आठवड्याच्या किंवा या आठवड्याच्या आसपास केल्या जाणाऱ्या अल्ट्रासाऊंडमध्ये मिळणार आहे. आता या आठवड्यात तुम्हाला काय लक्षणं दिसत आहेत ते बघूया. या आठवड्यात थोडीशी पोटदुखी तुम्हाला होऊ शकते, कारण आपल्या पोटाच्या आजूबाजूचे स्नायू जे आहेत ते ताणले आहेत आणि बाळाचं वजन हे पोटाच्या पुढच्या भागावर खाली पडत आहे, त्यामुळे बेंबीच्या खाली थोडंसं ओटी पोटात तुम्हाला दुखल्यासारखं जाणवू शकतं. कुठल्याही प्रकारची सिरियस पोटदुखी तुम्हाला डॉक्टरांना कळवायची आहे. बऱ्याच जणींना या काळात झोप येत नाही, म्हणजे निद्रानाश ही एक समस्या जाणवते. तुम्हाला जर जाणवत नसेल ही समस्या तर खूपच छान, तुमचं अभिनंदन. परंतु प्रेग्नन्सीमध्ये झालेली संप्रेरकांची जी उलथापालथ आहे त्यामुळे हे निद्रानाश स्वाभाविक आहे. काळजी करण्याची गरज नाही. कम्फर्टेबल झोपण्याचा प्रयत्न करा. दोन्ही पायांच्या मध्ये उशी घ्या, उशांना छान ॲडजस्ट करून तुम्हाला कम्फर्टेबली झोपता येईल. प्रेग्नन्सीमध्ये झोपण्याची योग्य पद्धत कुठली यावर एक छानसा डिटेल्ड व्हिडिओ चॅनलवर आहे, तो नक्की बघा. बऱ्याच जणींना अतिश्रमामुळे चक्कर आल्यासारखं जाणवतं. या काळामध्ये आपल्या रक्तवाहिन्यांवर दबाव आलेला असतो आणि त्यामुळे मेंदूपर्यंत रक्तप्रवाह व्यवस्थित होऊ शकत नाही. मग आपण अतिश्रम केले किंवा कधी कधी काही न करता देखील चक्कर आल्यासारखं जाणवतं, तर याला हलकं घेऊ नका. चक्कर आल्याने पडल्यामुळे आपल्या बाळाला किंवा आपल्याला इजा होऊ शकते, दुखापत होऊ शकते. चक्कर आली असं जाणवतंय किंवा असं वाटत असेल तर भरपूर आणि पुरेशा प्रमाणात झोप घ्या, म्हणजे व्यवस्थित रक्तप्रवाह मेंदूपर्यंत आणि सर्व अवयवांना होईल. या आठवड्यासाठी महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला देणार आहे. पहिली टीप अशी आहे, भरपूर पाणी प्या, छान हायड्रेटेड राहा. आणि दुसरी टीप म्हणजे निरोगी राहण्यासाठी, इम्युनिटी छान राहण्यासाठी संतुलित सकस आहार तुम्हाला घेतला पाहिजे. या आठवड्यामध्ये किंवा या महिन्यामध्ये तुम्हाला आईला ईस्ट इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. हे इन्फेक्शन झाल्याचं तुम्हाला जर काही सिम्पटम्स आढळली असतील तर त्वरित डॉक्टरांना भेटा. तसेच आत्तापर्यंत तुम्हाला तुमच्या बाळाची हालचाल देखील जाणवत असेल, बाळाच्या हालचालीमध्ये काही कमी आली आहे किंवा बाळ बिलकुल हलत नाही आहे असे कुठलेही सिम्पटम्स असतील तर डॉक्टरांना भेटा आणि बाळाच्या हालचालीकडे लक्ष ठेवा. छान वॉक करा, संप्रेरकांशी जुळवून घेण्यासाठी योगा, मेडिटेशन करा, हलकी आसनं, सूक्ष्म व्यायाम वगैरे तुम्ही करू शकता. प्रीनेटल योगा टीचरचा सपोर्ट घ्या आणि योगा करा. मन शांत राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी मेडिटेशन करा. खुल्या हवेत, खुल्या वातावरणात फिरायला जा आणि खूप छान सकस आहार घ्या आणि बाळालासुद्धा छानसं म्युझिक तुम्ही आता ऐकवू शकता. आनंदी राहा, प्रसन्न राहा, खुश राहा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.